सूरज कुठं गेला हो? आ रोशनी, सूरज कुठं गेला? अन एवढ्या सकाळी सकाळी गेला तो, कुठं गेला आणि कुठं नाही?
आजी, सूरज नाही का कामावर गेले ते. आणि त्याची साईड आहे म्हणते, तर काम वाढलं म्हणते, अजून एक दोन ठेके भेटले म्हणते, तर ते गेले वाटते तिकडं पाहिले. तर ते आज त्याचंवालं काहीतरी चालू होतं ते कॉन्टॅक्ट घ्यायचं, तर तिकडं गेले ते. आणि श्यामभाऊ पण गेले त्याच्यासोबत आणि दोघे जण सोबतच गेले. मी म्हणलं जेवण करून जा, तर तिकडून आल्यावर जेवीन म्हणे, पहिले जाऊ दे म्हणे तिकडं, नाही तर हातचं काम चाललं जाईन म्हणे, असे म्हणे आणि चालले गेले ते लगेच.
अन नाश्ताच केला असेल ना तुला, स्वयंपाक बाकी असेल ना? चाल करू लागतो तुले स्वयंपाक थोडासा, चल.
नाही जी, केलं ना मी ना, केलं. आता शिकून राहिली धीरे धीरे सगळंच केलं. वरण भात मांडला, आलू वांग्याची भाजी बनवली, पोळ्या बनवल्या, सगळंच झालं. तुम्हाला जेवायचं असेल तर जेवा लागेस. आणि बाबा गेले जेवण करून. बाबा तर म्हणे मस्त भाजी झाली म्हणे रोशनीबाई, तू मस्त भाजी केली म्हणे, असे म्हणे बाबा, मस्त झाली म्हणे भाजी. <laughs> मला एवढं बरं वाटलं आई, बाबानं असं म्हणल्यावर मस्त भाजी झाली म्हणे.
हो का? मायाची तर कधी म्हणत नाही चांगली झाली का वांगली झाली का काही का काही, बोलतही नाही. नवीन नवीन सून होय ना, म्हणून होय, म्हणून होय तुले म्हणलं असं चांगली झाली बाई. आता मी बी खाऊन पाहिन कशी झाली कशी नाही, तर चांगलीच म्हणा लागन आता.
काऊन अशा म्हणता जी आई? मी चांगली बनवत नाही का जी? मी आता 15-20 दिवस झाले बनवून राहिली, तर चांगलं नाही लागून राहिलं का जी तुम्हाला माझ्या हातचं आई?
नाही हो, चांगलं झालं ना, चांगली बनवतं. थोडं कधी मीठ जास्त होते, कधी तिखट जास्त होते. तू बनवून नाही ना एवढ्या जणाचं, आणि तू त्या घरी बनवशील तर तुझी आई करू लागत असन तुले नाही? आता इथं कसं कधी मी बनवू लागतो, कधी नाही बनवू लागत तुले, तर फरक पडते थोडासा. जाऊ दे, धीरे धीरे येते बनवता, तसं काही नाही. आणि चांगली बनवतं, अशी काही एवढी बी हे नाही बनवत, चांगली बनवतं. फक्त कधी कधी तिखट जास्त टाकतं तर कधी कधी मीठ जास्त टाकतं, असं होते ते. <laughs> नाही का? आता तुले जर मी हर गोष्टीले रोकत गेली, टोकत गेली, तू म्हणशील माई सासू कटकटच करते नाही, त्या शकुनीबाईच्या सुनेवानी आहे का नाही? बरोबर आहे का रोशनी?
नाही जी, तसं गिसं काही नाही. मी काही छाया वहिनीसारखी नाही आहे. तुम्हाला वाटतो का मी? मला तुम्ही सांगत जा आई, मायावाला चुकलं ते बी सांगत जा, नाही चुकलं ते चांगलं सांगत जा. चांगली झाली तर मला तारीफ बी करत जा ना, आणि कधी नाही चांगलं झालं ना तर बोलत बी जात जा आणि सांगत बी जात जा. म्हणजे नसं झालं तसं झालं म्हणजे मग मी सुधरीन कशी स्वयंपाकात, म्हणजे कसा येईन मग स्वयंपाक? मग सांगत जा तुम्ही, तुम्ही सांगा आणि तेव्हाच मला समजन आणि तेव्हाच मी अजून चांगलं बनवत जाईल.
काय बाई, पोरगी किती समजदार आहे. आणि हिची माय बिनफालतूच बोलते, माय पोरगी टेटर आहे, माय पोरगी टेटर आहे, माय पोरगी टेटर आहे. तुही माय तर मार बोंबलते हो रोशनी. माय जे रोशनी आहे म्हणते लय रग्गेल आहे आणि लय जिद्देल आहे आणि काही काही. हा, मला तर नाही वाटत बा तू.
माय आई तशीच म्हणते ना जी. माय आई तर द्या सोडून. माय आई तर, अरे हो, माय भाऊ आला म्हणते. मी जाऊ का, येऊ का भेटून माय भावाले? हो जी आई, येऊ का?
जा ना बापा, मी कधी नाही म्हणलं तुले, जा ना. तुले आपली मायवाली जायची याची मनाई नाही आहे बापा. तुले कुठे आईले जेव्हा भेटायचं असेल तेव्हा भेट, त्या भावाच्या घरी जेव्हा जायचं असेल तेव्हा जा. मला माहीत आहे तू समजदार आहे, तुले कधी जायचं आहे कधी नाही जायचं आहे हे चांगलं समजते, तुले सांगायची जरूरत नाही पडत मला. रोशनी, मी बाकीच्या सासऱ्यासारखी नाही आहे, तुले बंधन थोडी ना टाकणार आहे. तुला जाऊशा वाटतेच जाय, पण जेवण करून जाय मात्र. जेवण कर, दो जीवाची आहे तू, जेवण करून जा.
हो जी आई, हो. एक काम करतो, नाही तर रोशनले नंतर भेटीन, पहिले नाही का सूरजले, सूरजजी येईन ना आता, तर सूरजजीले जेवण गिवण देईन आणि त्याच्यासोबत मी बी जेवण घेईन आणि मग का नाही मग चालली जाईन दुपारून भेटाले रोशनले. आणि तुम्ही बी चाल ना, तुम्ही जेवता का?
थांबतो मग मी बी तुमच्यासोबतच जेवतो मग. का जेवता तुम्ही दोघं जण? नाही तर म्हणान कबाब में हड्डी.
<laughs> काय जी आई, एकाच घरात राहतो आपण, काय ते कबाब में हड्डी नाही येईन ते. नाही या, मी तर म्हणतो तुम्ही माझ्यासोबत जेवल्या पाहिजे, मस्त तिघही मिळून जेवू. बाबा तर जेवले आता.
बरं मग थांब, सूरजले येऊ दे.
हे पा सूरज आले, आले वाय सूरज. चला मग जेवण करून घेऊ आपण.
कुठं गेलता रे तू जेवण खाऊन सरू? हा, कुठे गेलता?
अहो आई, दोन तीन इकडून कॉन्ट्रॅक्ट भेटले मध्ये मग घराचे, तर फोन आले होते तर चला बा म्हटलं या भेटून त्याच्यासोबत आणि हिसाब किताब काय आहे काय नाही तर बरोबर. म्हणून मग श्यामेच्या घरी गेलो. श्यामेला बोललो तर श्यामेच्या घरी छाया वहिनी दिसली. वहिनीसोबत बोललो दोन शब्द, ते तर माझ्यासोबत ह्याकडंच बोलून राहिली. मग मी म्हटलं जाऊ दे इकडं, मला काही करू नाही लागत. श्यामेला आवाज दिला आणि श्यामेला घेऊन चाललो गेलो. आता झालं म्हणा, भेटले ते कॉन्ट्रॅक्ट की आता आलो घरी. आणि स्वयंपाक झाला का हो? गहू हे आपले रोशनी, स्वयंपाक झाला का?
हो झालं ना, झालं, जेवण झालं.
स्वयंपाक कोण बनवला?
मीनच बनवलं का हो?
झालं मग. आजही उपाशी राहिनी आहे अर्ध्या पोटीनं. कधी मीठ टाकून ठेवते जास्त, कधी तेल तर कधी तिखट. आई, तू बनवत जा ना स्वयंपाक, बाकीचे काम रोशनीला करू देत जा आणि तू स्वयंपाक बनवत जा ते शिकेपर्यंत. हो आई.
काऊन रे असं म्हणतो रे तू? आ, <laughs> रोशनीच्या हातचं आवडत नाही का रे तुले? चांगली तर बनवते रे.
नाही, चांगली बनवते हो, पण ते कधी कधी मीठच टाकून ठेवते मार जशी, तर कधी तिखट असतं कधी तेल, म्हणून म्हणलं. आणि तूच बनव ते शिकेपर्यंत, तूच बनव आणि तिला बाकीचे काम करायला लावत जा लागेल. स्वयंपाक पाणी थोडंसं शिकेपर्यंत तूच बनव ना आई. आई बनव ना, मला अर्ध्या पोटात तसंच राहावं लागते, माझी भूक नाही जाते स्वयंपाक बनवते तर. जाय बा, हसून राहिली अजून. माझ्या जेवणाचं इथं सारा हे होते आणि हसू राहिली. हे पाय रोशनी कशी हसू राहिली. जाय फोन उचल, कोणा तरी फोन आला, जाय त्या भावाचा की फोन आला असेल, ते भावाला वाटते मला दिसला तिकडं.
हा जातो, या तुम्ही इकडं, मग सांगतो तुम्हाला कसं राहते. मग हातचा स्वयंपाक चांगला नाही होत नाही. थांबा, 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 सांगतो.
काय करू मी, काय करू, मला काही समजून नाही राहिलं. नाही नाही, मी काय टेन्शन घेऊ, ते या गावापर्यंत पोहोचूच शकत नाही. हा, एवढा दूर येते का ते? एवढ्या दूर की नाही येत ते, येतच नाही एवढ्या दूर. मी फालतूच टेन्शन घेऊन राहिलो. जाऊ दे, मस्त राहतो बिंदास. आता जातही नाही तिकडं आणि आईला आणि बाबाला काहीच माहीत पडत नाही, काही कुणाला माहीत पडत नाही, काही नाही. इथपर्यंत येते का ते?
काऊन रे इथं बसला रे तू?
हा, काहून इथं बसला एवढ्या उन्हात? काय झालं तुला? तिकडे घरात जायचा, बापासोबत बोलायचा, मायासोबत बोलायचा, अभ्यास पाणी कसं काय चालू आहे तर? हा, आम्ही त्यावर आहे आता, त्यावर दिसताय आमची. आणि रोशनीचं लग्न तर झालं आता. आणि तू काय वय रे? हा, आला तेव्हापासून मस्त इकडं तिकडं तिकडं नुसतं एकटा एकटा बसून राहतं, बापासोबत बोलत नाही बरोबर, माझ्यासोबत बोलत नाही. आणि हे चष्मा गिचमा काऊन रे? हा, ऊन चष्मा लावल्यावर तुला ऊन लागणार नाही का? एवढ्या उन्हीत येऊन बसला इथं टाक्यावर. चाल ये, चाल घरात.
काऊन आहे, काय झालं? काय झालं? काऊन अशी बोलून राहिली तू? काय झालं?
मी म्हणलं तुला घरात चाल. आला तेव्हापासून नुसतं इथं इथं, बाहेरचं बाहेरचं, घरातलं बाहेर आणि बाहेरचं घरात. आमच्यासोबत थोडसाही बोलला नाही, थोडसाही बसला नाही, काही सांगून नाही राहिला, काही नाही. काय झालं काय नाही? ते चेहऱ्यावर तर 12 वाजलेले दिसते. काय झालं रे असं? काय केलं रे तुला? कोणतं कांड केलं का रे तुला? हा, काही पोरीगिरीचं काही मॅटर आहे का रे?
नाही नाही ना बा, पोरीचं गिरीचं काही नाही आहे ना आई, काहीच नाही पुरीचं. मी पुरीच्या लोट्यातच पडत नाही.
हा, तुला सांगतो, पोरीचं गिरीचं मला काही दिसलं दिसलं ना ते आला झोडपीन बाबू मी. हा, अभ्यासाकडे लक्ष दे पहिले.
हो, देतो देतो, अभ्यासाकडेच लक्ष देतो. चाल चाल, तू घरात चाल, येतो मी, जा.
ये मग पटकन ये, चाय मांडला मी नाही, ये चाय प्यायला ये लवकर लवकर घरात ये आता. तू इकडं नुसतं बाहेरचं घरात ना घरातलं बाहेर करून राहिला. ये मग तुझ्यासोबत बोलायचं, ये लवकर.
हो येतो, जा जा. आईले मायावर शक झाला, आईले मायावर शक झाला. आईले असं वाटते की पोरीचं मॅटर आहे, पण माय पोरीचं मॅटर नाही आहे, माय बोलतोच मॅटर आहे. आता हे काय कसं करावं मला काही समजून नाही राहिलं. पण ते लोक माझ्या घरपर्यंत नाही आले पाहिजे, बस झालं. एवढ्या दूर येणारही नाही म्हणा ते, एवढ्या दूर त्याला कुठचा पत्ता भेटून. ज्योते, अय ज्योते, जा ना, आई एकटीच स्वयंपाक करून राहिली, जा ना थोडासा करू लागून ना. हा, कैची पाहिलं मी, सकाळी तिनंच बनवला, संध्याकाळी तिनंच बनवला. हा, आणि आज सकाळी तू बसूनच आहे. आली तेव्हापासून काय कामाला हात नाही राहू राहिली, तेच मोठू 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 करून राहिली. तुला एवढे नाही समजत का हो ज्योते? हा, जाणं करू लाग ना थोडंसं. हा, थोडंसं हातभार लावत जा, थोडंसं काय करू लागत जा. कधी जाशील ना कधी करशील? मला काही सुचत नाही, मला काही सुचत नाही करून राहिली. हा, आता ठीक आहे बा, काल तू दिवसभर नाही केलं, सकाळी नाही केलं, संध्याकाळी 2 दिवस पाहूनच राहिलो तू याला. हे काय कामाला हात नाही राहून राहिलं, माझ्या एकटीच करून काय? हा, ते काही करत नाही अशातला भाग नाही ना, करू लागते ना ते पण, तू इथं करू लागत जा. आली तेव्हापासूनची पाहून राहिलो मी तिचं.
आजी, मला सुचत नाही ना की काय करू म्हणून, मला काही सुचत नाही. नवीन नवीन वाटू राहिलं सारं. आणि काय करू मी? अन करू द्या तुमच्या साईडे जा.
किती दिवस म्हणशील तू सुचत नाही सुचत नाही? तू जाशील, तू लक्ष देशील, तू लक्ष लावशील तेव्हाच होईल ना तुला.
मी नाही करत, जा जा, तुम्हीच करत बसा. तुम्हाला एवढंच आहे ना तुमच्या मायचं, तुम्हीच करत बसा, मी नाही करत.
आता तू ना खरंच माय हाती एक झापड खाशील. उठतं का नाही उठत तू? जातं का नाही माईसोबत करायला? जाय तिथं शिक. माई आई काय म्हातारी आहे ना दिसते तू आले, अन तुले काही इथं बसूनच ठेवू का मी? काय म्हणून लोक? हा, झाले ना आता 2-3 दिवस आली तेव्हापासून तर एक शब्द मी म्हणलं नाही. माई आईच करून राहिली मोठू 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 मोठू. तू काय करतं? हा, तू काय करतं? जाशील शिकशील तेव्हा पाहिशील तेव्हा समजलं ना तुले कोणता डब्बा कुठं आहे, कोणता डब्बा कुठं नाही आहे तर.
आता तुम्ही मला मारा.
काय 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 म्हणून राहिली? हा, तोंडातलं तोंडात काय शिवा देऊन राहिली तू?
जाता, जाता. तुम्हाला झाडत दिसते मी सारी. 2 दिवस झाले म्हणते मला बसूनच आहे, मग काय झालं बसून आहे तर नाही समजून राहिलं मला काय करते. एक तर आणून ठेवलं इथं. औरंगाबादले होतं चांगलं तिथं म्हणून काय करत आहे तू?
<laughs> <laughs> काय बडबड करतो तू? बोलतो बोलतो आणि लगेचच काय बोलते आणि काय नाही तोंडातल्या तोंडात. हा, काय बोलू आता तुले? ते तुले चांगले आहे ना सांगू राहिलो मी. मला काही तू हात उचलायला लावू नको, तुले सांगतो मी. माई म्हातारी आहे ना. हा, ते का नाही काल वावरात गेली, परवाच्या दिवशी वावरात गेली ते. हा, वावरातलंही करते, घरचं घरी येऊनही करून राहिली. तुला लाज वाटायला पाहिजे ना थोडीशी. हा, आता तू जाशीलच नाही 2 दिवस, ठीक आहे बा, मी नाही काही नाही म्हणलं, ती नाही नाही म्हणलं, ती आताही नाही म्हणून राहिली, पण मलाच बरं वाटून नाही राहिलं. तू जा, कोणत्या डब्यात काय ठेवलंय, कोणत्या डब्यात काय नाही, जा तिले विचार कर. तुला स्वयंपाक करता येत नाही असं अशातला भाग आहे का? येते ना तुला सर्वच. हा, आपल्या घरी औरंगाबादले तू आपण किरायानं राहतो तिथं तूच करे ना. हा, मग इथं काय झालं तुला करायला? चाल होय, लवकर लवकर जा, तू उठ आणि जाय तिले करू लाग.
आज काय बनवू बाई भाजीले? काय बनवू गड्या आज? सकाळी तर हे बनवलं होतं बाप्पा मी हरभऱ्याची चण्याची भाजी. आता काय बनवू गड्या? दोघाले चांगली, आमच्या दोघा नवरा बायकोचं होतं तर काही बनवलं आणि काही खाल्लं, काही प्रश्न नाही होता. पण आता ह्या दोघाले बनवाले यायले काय आवडते काय नाही आवडत काय माहीत का बापा. आणि त्या पुरीचं बी अलगच आहे ज्योतीचं. ज्योती सकाळीच कासनाव कुसनाव करे बाई खाले, चांगली झाली होती म्हणे मला भाजी गिजी ते, पण आता कासनाव कुसनाव करत होती, तिला आवडत नसन ते चणे ना. आता काय बनवू तिला विचारा लागन, मला जा लागन तिच्याजवळ विचारायला काय बनवतं. नाही तर मग जतीनले विचारा लागन, जतीनले विचारा लागन का बा ज्योतीले काय आवडते म्हणून ज्योतीच्याच आवडीचं करतो. तशी ती आली तेव्हापासूनची चुपचाप चुपचाप ते एका जागी एका जागीच बसून आहे तिच्या रूममध्ये. तिचं मनही नाही लागून राहिलं काय तर काय माहीत का. तिचं मन लागेपर्यंत आपल्याला म्हणताही नाही येत तिले. जतीनलेच विचारतो, जतीनलेच म्हणतो काय आवडते तिले सांग, मी देतो बनवून. तिले सुचतही नसन बिचारीले, काय सुचन तिले, तिले काही समजत नसन, काही नाही काही नाही. आणि पहिल्या पहिल्या वेळेस आली, एखादा म्हणा मनही नाही लागत ना, आता धीरे धीरे लागन तिचं मन. विचारतो जतीनले, नाही तर तिची उपाशीच राहीन बाई ती पोरगी. आणि सकाळी उलीशीच जेवली आणि अजून संध्याकाळी मी माया मतानंच करीन आणि नाही खाल्लं म्हणजे तिनं, तिला विचारा लागन तिचं उपासमार नाही झाला पाहिजे बाई त्या पोरीचा.
आई, तुम्ही काय बनवून राहिल्या भाजीले गिजीले आता संध्याकाळी?
अमाय बाई, तू आली का? बरं झालं आली तू, तर मी तुला तेच विचारून राहिली होती रे बाई. बाई, तुला काय पाहिजे आणि काय, सकाळी तू जेवली नाही ना बरोबर, तर काय बनवू सांग ना, त्यावाल्या आवडीचं बनवतो.
नाही नाही, तुम्ही आता मला सांगत जा काय बनवायचं कसं बनवायचं, मी बनवत जाईन. आता मीच बनवत जाईन. हे काय मांडलं तुम्ही गॅसवर? काय होय हे?
चाय होय रे बा, तो चाय मांडला मी ना, चाय होय, शिजून राहिला तो, उकडून राहिला चाय. तर आता स्वयंपाक करतो म्हटलं, त्या बाबाला चाय देतो म्हटलं तिकडे बाहेर नेऊन, जतीनले देतो, तू पेत असेल तो तू पेत, यासाठी मांडला. आणि स्वयंपाक करतो म्हटलं, राहू दे ना, करतो मी, राहू दे.
नाही नाही, मला बरं नाही वाटत. आणि मी कितीक दिवस आता आली तेव्हापासूनची बसूनच बसून आहे. सांगा तुम्ही मला, मी करत जाईन आता. तुम्ही वावरातही जाता, वावरातूनही बी येता ना, कामही करता, घरचंही काम करता. मला सुचत नाही की आई इथं, समजतच नाही. तुम्ही सांगत जा मला कसं काय करायचं आणि कोणत्या डब्यात काय आहे. तसं स्वयंपाक पाणी मला सगळंच येते, त्याच्यात काही हे नाही आहे, मला सगळंच येते बनवता गिनवता. पण मग मला ना हे नवीन नवीन आहे ना, तर नवीन घरात सुचत नाही, एवढंसं किचन, एवढीशी रूम, त्याच्यामुळे ना मला अलग अलग वाटते, थोडंसं अलगच वाटते, वापर नाही करून ना मी. आणि मला डब्या डुब्यात कोणतं काय आहे कोणतं काय नाही मला समजतच नाही, म्हणजे माहीतच नाही.
तर म्हणूनच म्हणलो मी, म्हणूनच म्हणली का बा राहू दे, मीच करतो. तुला जतीन की काही म्हणलं का?
नाही ना, जतीन नाही म्हणलं जी मला काही.
त्यानंच तर उठून पाठवलं मला इथं.
मग राहू दे ना, करतो ना मी. जाऊ दे, जाऊ दे, तेवढं काही नाही आहे. बस बस, तू जा, करणेच आहे. मग आता समोर जाऊन तुलेच करणे आहे. बस, कर आराम तू, जा, मी करतो.
अजून जर गेली तर जतीन म्हणन तूच आली वापस म्हणून, मग मला म्हणून देऊ का दोन झापाडीत? काही सांगता नाही, देऊही शकते झापाडीत. आता 2-3 दिवस झाले मी करूनच नाही राहिली. मायचं दिसते, माय काही दिसत नाही. जाऊ दे, म्हणतो मीच करतो म्हणून. नाही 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 नाही, सांगा तुम्ही. समोरही करणेच आहे ना आताही करणेच आहे. सांगा मला काय बनवायचं काय नाही बनवायचं सांगा. बनवतो मी, मीच बनवतो आजचा स्वयंपाक आणि मीच बनवत जाईन. तुम्ही तसे वावरात गिवरात जाता आणि मीच देत जाईन बनवून तुम्हाला.
बरं बाई, आता तू म्हणूनच राहिली तर बनव बाप्पा. काय बनवतो ते आवडीनं बनव. काय काय खायचं आहे तुला? सकाळी जेवली नाही, माझं लक्ष होतं तू त्यावर बरोबर, आणि तू जेवली नाही बाई. हां बरोबर. काऊन रे बा, तुला आवडली नाही का माझी भाजी?
नाही जी, भाजी चांगली झाली. भाजीचं काही हे नाही, भाजी गिजी चांगली झाली, पण मला नाही का चणे आवडत नाही. चणे बिलकुल खात नसतो मी जास्त, आवडतच नाही मला चणे.
हो का? मग आता ती आवडीची भाजी बनव. काय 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 बनवता आता? आहे आलू वांगे आहे, आलू आहे, वांगे आहे, गवाऱ्याच्या शेंगा आहे, मेथीची भाजी आहे. अन काय बनवायचं बनवतो, तुला वाटते ते.
मेथीचे पराठे बनवू का जी आई? मेथीचे पराठे खान तुम्ही? मेथीचे पराठे बनवू मस्त, मेथीचे पराठे आणि दही आणि आलू चटणी त्याच्यासोबत.
मेथीचे पराठे बाई आम्हाला वेळ नाही राहत बिचारे ना, ते मेथीचे पराठे लई बनवा लागते आणि धुवा आणि हे करा आणि ते करा, तर आम्ही काही खात नाही बिचारे, वावरातले माणसं आम्ही. तर आता तुला वाटते तर बनव बाप्पा, बनव, खाऊ आम्ही. तसं काही नाही, मेथीचे पराठे खाऊन पाहतो. मी तर काही जास्त बनवत नाही बिचारे.
मस्त लागते जी आई मेथीचे पराठे, मस्त लागते. तुम्ही खाऊन पहा आजची, मी स्वयंपाक गिंपाक मस्त बनवतो.
तुला जे वाटते ते बनव बाई, तुझ्या आवडीचं काहीही बनव, आम्ही काहीही खातो, काही हे नाही आहे मध्ये. तुझ्या मनात आलं ना ते बनव. जतीनला जे आवडते ना आणि तुम्हाला जे आवडते ते बनवा, आम्ही काही खातो. दोघं नवरा बायकोचं काही टेन्शन नको घेऊ तू.
बरं मग सांगा, मेथीची भाजी कुठे आहे अन कुठे ठेवली तुम्ही मेथीची भाजी?
बाहेरच ठेवली बाई, पण आता ते मला माहीत असतं तर मी निवडून ठेवली असती हो बाई, आणि तोडताड करून ठेवली असती, पण आता तोडा लागन ते. मग आता वेळेवर चाल दोघी जणी खुडू मेथीची भाजी. चल बरं खुडू आपण बाहेरच.
राहू दे ना, मीच खुडतो ना, त्याला तोडायची, मीच तोडतो, राहू दे. बसा तुम्ही, आराम करा, चला तिथं, चला माझ्याजवळ बसा आणि तुम्ही आराम करा, मी खुडतो.
नाही व, बसल्या बसली देतो ना मी तुले, तोडूही लागतो. चाल चाल, तू म्हणलं तेवढंच लय आहे, आरामच करणे आहे आता. चाल चाल, खुडू लागतो.
चला मग चला.
आई ज्योती, एक गोष्ट विचारू का तुला? सांगतं का खरं खरं?
हो विचार ना, काय म्हणता आई? सांगा. सांगा सांगा, काय म्हणता विचारा, मला राग नाही येणार. काय विचारते ना काय नाही आता.
मी म्हणत होती तुला गमते का नाही गमत बा हे विचारून राहिली. म्हणजे गमते गिमते का हो तू? 2-3 दिवस झाले आली तेव्हापासून चेहरा चिमला चिमला वाटून राहिला तुला, तर म्हणून म्हणलं मी गमते गिमते का. नसन गमत तर जात जा तुझ्या भावजाईसोबत बोलाले तिकडं त्या माझ्या घरी, दुपारून गिपारून असं थोडंसं बरं वाटत जात जाईल तुले.
नाही ना आई, मले म्हणे माईवाली आई म्हणे जास्त इकडे येत नको जात जाऊ म्हणे, आता तिकडंच राहत जा म्हणे, सासूच्या इकडं तिकडं गमत जा म्हणे. आणि मग बरोबर आहे आईचं, आता आईनच नाही म्हटलं तर मी म्हटलं जाऊ द्या. आणि गमत लागणच ना मले, गमत लागणच, थोडंसं होते त्रास मले.
आता नवीन नवीन आहे का नाही, मला राहायची सवय होती तिकडं औरंगाबादले, बाबाच्या घरी राहू, बाबाच्या घरून लग्न झाल्यावर मग इकडं औरंगाबादले. आता इथं थोडंसं वाटते मला, पण आता गमन मला, गमन, तेवढं काही नाही, गमन.
बाई, माय तर काही तुले त्रास नाही आहे कोणता, आणि तुझ्या सासऱ्याचाही नाही. आम्ही कसं कसं बसही राहतो, असं काही नाही. फक्त तू हे नको करू म्हणजे झालं आमच्यासाठी. आणि चांगली राह, म्हणजे मन लावून राह लागेस, पण अशी म्हणजे ना मन मारून नको लावू. आणि तुले जर वाटत असेल लागेस तर नवऱ्यासोबत फिरायला जात जा. तुले काय वाटते, बिंदास राहा. तुम्ही जसे तिथं औरंगाबादले राहत होते ना तसे राहा. हां, त्या माईच्या घरी जा, कुठेही जा, माई काही मनाई नाही, आमच्या दोघांची मनाई नाही आहे. फक्त तू खुश राह आणि जतीन खुश राह. आता माझ्या जीवाचं तर माहीतच आहे तुले.
हो, माहीत पडलं मला जीवाचं. आता जीवाले भेटायला जावं लागेल ना मला. म्हणे बाई हे जतीन, जतीन म्हणत होते की जीवाले भेटायला जाऊ म्हणे उद्या. तर आता पाहू, उद्या जाऊ. आणि त्याच्यासाठी आता जतीनच्या मुळेच बोलणे भेटते म्हणते ना, आम्ही दोघांना असं केलं तर ते जीवाले जास्तच बोलणे भेटते म्हणे, सांगे मला जतीन. तर जा लागन भेटाले गिटाले, काय आहे काय नाही तर.
बाई, आता तू मोठी पडतं बरं, तिच्यापेक्षा मोठी सून होय आमची. आता मला तर दुसरं पोरगं नाही आहे, एकच पोरगं आहे. आणि तू त्याच्यातही तू जतीन मोठा आहे, जीवा लहान आहे, तू मोठी सून पडतं आता माईवाली. तर तुले थोडीशी समजदारी दाखवा लागन बाई, आणि थोडंसं आता घरगीर सांभाळा लागन, नाही तर पाय तू म्हणशील माई सासू कशी म्हणते.
पाहिजे तेवढीच वाईट नाही आहे माई सासू, चांगलीच आहे, चांगलीच सांगून राहिली. मी बिनफालतूच विचार केला माई सासूबद्दल. आता सध्या तर नवीन नवीन आहे तर चांगली आहे म्हणा, अजून पाहतो कशी राह आणि कशी नाही तर एखादा म्हणा हे नाही करता येत मला. हो जी हो, माझ्याकडून जेवढं होते तेवढं करीन ना मी. मला जास्त जमत नाही जी, मी एवढ्या मोठ्या परिवारात राहून नाही. आता आई इकडं राहिली, आईच्या इकडं होती तर आईच करे सर्व. आणि कामाचं नाही आहे मला टेन्शन, कामाचं मला नेटही नाही लागत, कामाचं गिमाचं नाही आहे. फक्त मला ना का नाही असं म्हणजे जास्त असं सुचत नाही, काय करावं काय नाही, काय करावं काय नाही असं होते मायावाला. आता पा भाजी गिजी तोडणे, आता मी, तुम्ही सांगितलं मला पराठे बनवायचे तर मी बनवतो आता. तर पा अर्धी भाजी झालीच निवडून, आता एवढी भाजी होऊन जाते आपल्याला पराठ्यासाठी. बाकीची राहू देऊ का, का निवडा तुम्ही?
नाही, निवडतो ना मी, निवडतो. जा, तुला एवढीच भाजी पाहिजे का? जा कर कर, तू पराठे कर, ते बाप येनच, जतीनचे बाबा येतेच, जाय जाय कर.
बरं ठीक आहे, मग मी बाकीची तयारी करतो, आलू गिलू मांडतो उकडाले उकडाले आणि हे भाजी गिजी धुईधाई करतो. त्याच्यात थोडंसं लसण गिसण कांदा गिंदा टाकाच लागते का नाही, नंतर मग ते भिजून ठेवतो, मळून ठेवतो पीठ, तोपर्यंत इकडं भाजी गिजी करतो. दही आहे का आपल्या घरी, का आणा लागन विकत? तू जतीनले?
पाठव ना, पाठव पाठव, जतीनले पाठव. दही नाही आपल्या घरी कुठचं दही? पाठव पाठव, जतीनले पाठव, जतीन घेऊन येते मग.
बरं बरं बरं, ठीक आहे, पाठवतो मी.
आणि इथं दचकाचं नाही, दचकाचं नाही, काही नाही. आणि हे कसं आणि ते कसं करायचं नाही, बिंदास राहायचं, बिंदास वापरायचं आणि बिंदास कुठे फिरायचं आपल्यावाल्या घरात आणि चांगलं राहायचं. अन मी इथं राहून नाही, मी इथं हे नाही, असं नाही करायचं. हे तुझेच घर जसं औरंगाबादले कशी राहत होती तशासारखंच राह. आम्ही काही रोकटोक नाही करत तुले. हां.
हो, ठीक आहे ना, ठीक आहे.
कर मग पराठे करतो ना तू, सकाळी जेवली नाही बरोबर, जाय कर.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.